रचना सादर कराव्या. विशाल मोहिते.
घसा गेलाय कामातून उन्हे प्राशून ओढ्याचा. घसा गेलाय कामातून उन्हे प्राशून ओढ्याचा, पुढे मे सारखा जाऊ नये बस जून ओढ्याचा. घसा गेलाय कामातून उन्हे प्राशून ओढ्याचा, पुढे मे सारखा जाऊ नये बस जून ओढ्याचा. जसे झाले स्वतःचे कोरडे पण दूर थोडेसे, जसे झाले स्वतःचे कोरडे पण दूर थोडेसे, किती केला शिताफीने नदीने खून ओढ्याचा. जसे झाले स्वतःचे कोरडे पण दूर थोडेसे, किती केला शिताफीने नदीने खून ओढ्याचा. तुला माणसा कुठली वस्तू सापडलेली आहे, तुला माणसा कुठली वस्तू सापडलेली आहे, जिच्यामुळे ही सारी सृष्टी घाबरलेली आहे. तुला माणसा कुठली वस्तू सापडलेली आहे, जिच्यामुळे ही सारी सृष्टी घाबरलेली आहे. काय तिला आठवले आहे हळव्या संध्याकाळी, काय तिला आठवले आहे हळव्या संध्याकाळी, उदास नवरी खिडकीमध्ये का बसलेली आहे. काय तिला आठवले आहे हळव्या संध्याकाळी, उदास नवरी खिडकीमध्ये का बसलेली आहे. आणि नकोस सांगू ॲव्हरेज तू उगाच खोटे खोटे. फार खोटं बोलणाऱ्या लोकांसाठी हा शेर की उदास नवरी खिडकीमध्ये का बसलेली आहे, नकोस सांगू ॲव्हरेज तू उगाच खोटे खोटे, तुझ्या अगोदर मी ती गाडी वापरलेली आहे. नकोस सांगू ॲव्हरेज तू उगाच खोटे खोटे, तुझ्या अगोदर मी ती गाडी वापरलेली आहे. तुला शोधायचा आहेच तळ तर ये उतर खाली, तुला शोधायचा आहेच तळ तर ये उतर खाली, खडा टाकून कळते का कधी नात्यातली खोली. आणि गझल घेतोय. तोंड कोणी दाबल्यावर शेर लिहितो, तोंड कोणी दाबल्यावर शेर लिहितो, मी जगाच्या हुंदक्यावर शेर लिहितो. तोंड कोणी दाबल्यावर शेर लिहितो, मी जगाच्या हुंदक्यावर शेर लिहितो. जेवलेला मस्तपैकी झोप घेतो, जेवलेला मस्तपैकी झोप घेतो, अनभुकेला ढेकरावर शेर लिहितो.
जेवलेला मस्तपैकी झोप घेतो अन भुकेला ढेकरावर शेर लिहितो. पेरला गेलाय माझा जन्म तेथे, पेरला गेलाय माझा जन्म तेथे, त्यामुळे मी वावरावर शेर लिहितो. पेरला गेलाय माझा जन्म तेथे, त्यामुळे मी वावरावर शेर लिहितो. काय ही दुनिया कधी काळीज बघते, काय ही दुनिया कधी काळीज बघते, फक्त म्हणते कागदावर शेर लिहितो. काय ही दुनिया कधी काळीज बघते, फक्त म्हणते कागदावर शेर लिहितो. का अमर झाली तुझी माझी कहाणी, का अमर झाली तुझी माझी कहाणी, का कुणीही आपल्यावर शेर लिहितो. का अमर झाली तुझी माझी कहाणी, का कुणीही आपल्यावर शेर लिहितो. तू तुझे आहे बनवले जग निराळे, तू तुझे आहे बनवले जग निराळे, मग कशाला या जगावर शेर लिहितो. तू तुझे आहे बनवले जग निराळे, मग कशाला या जगावर शेर लिहितो. आणि शोधतो आधी खलाशी खोल करता, शोधतो आधी खलाशी खोल करता, मग कुठे तो सागरावर शेर लिहितो. आणि तो तसा साधा सुधा माणूस आहे, तो तसा साधा सुधा माणूस आहे, फक्त थोडी टाकल्यावर शेर लिहितो. तो तसा साधा सुधा माणूस आहे, फक्त थोडी टाकल्यावर शेर लिहितो. पाखरू जाळ्यासही घेऊन उडते. या शेरासाठी गझल लिहिली होती की तो तसा साधा सुधा माणूस आहे, फक्त थोडी टाकल्यावर शेर लिहितो. पाखरू जाळ्यासही घेऊन उडते, पाखरू जाळ्यासही घेऊन उडते, पारधी बस पाखरावर शेर लिहितो. पाखरू जाळ्यासही घेऊन उडते, पारधी बस पाखरावर शेर लिहितो. शेर आहे की मागे मागे पळत राहिल्या, मागे मागे पळत राहिल्या, आठवणी का छळत राहिल्या. मागे मागे पळत राहिल्या, आठवणी का छळत राहिल्या, मुठी मुठीने दुःख ओतले, मुठी मुठीने दुःख ओतले, बाया नुसत्या दळत राहिल्या. मुठी मुठीने दुःख ओतले, बाया नुसत्या दळत राहिल्या. आणि इतरांना गारवा मिळाला, इतरांना गारवा मिळाला, किती सावल्या जळत राहिल्या.
इतरांना गारवा मिळाला, किती सावल्या जळत राहिल्या. आणि हीच खंत आजवर मनात वाढली, हीच खंत आजवर मनात वाढली, भोगल्यावरी प्रकाश रात वाढली. आणि एक फूल सोसते झळा कितीतरी, एक फूल सोसते झळा कितीतरी, एक वेल कामठी पुऱ्यात वाढली. एक फूल सोसते झळा कितीतरी, एक वेल कामठी पुऱ्यात वाढली. आणि असाच एक पुण्यासाठी शेर की सोडून आज आलो मागे बरेच काही, सोडून आज आलो मागे बरेच काही, वाऱ्या समान झाले आयुष्य हे प्रवाही. बाप्पा तुम्ही म्हणे त्या पेठेत राहताना, बाप्पा तुम्ही म्हणे त्या पेठेत राहताना, आला कसा न ऐकू एखाद हुंदकाही. धन्यवाद. बाप्पा तुम्ही म्हणे त्या पेठेत राहताना, आला कसा न ऐकू एखाद हुंदकाही. आणि घात केल्यावर म्हणे मैत्री मला ठेवायची, घात केल्यावर म्हणे मैत्री मला ठेवायची, झाडही तोडायचे सावली मागायची. घात केल्यावर म्हणे मैत्री मला ठेवायची, झाडही तोडायचे सावली मागायची. वेळ जाऊ लागल्यावर सत्य समजू लागले, वेळ जाऊ लागल्यावर सत्य समजू लागले, कोणत्या वाड्यातली उचकी तुला लागायची. गझल आहे की कशी पसरते इतकी लाली संध्याकाळी, कशी पसरते इतकी लाली.